<clears throat> ओळखीतात का? ओळखीतात? थांबा, आवाजावरून ओळखीत नसतात, तुम्हाला चेहरा दाखवतो. हा, खोट खोट बोलायचं नाही. तीन टाइम हागायला यावं लागतंय, सकाळ, दुपार, संध्याकाळ. शाळा बुडून शाळा बुडून संडासला यावं लागतंय. बघा कशी बसलेली पब्लिक. इथं एक बसलेलं आहे, तिथे एक बसलेलं आहे आणि त्याच्या पाठी एक माग बसलेलं आहे. यावात लागतंय कुठं? राणा रानानी बांधाच्या अलीकडे आणि बांधाच्या पलीकडे हागायला यावात लागतंय. खोट खोट बोलायचं नाही. हा, नाद करतात का? क्वालिटी आणि क्वांटिटी विचारायची ना. थांबा, हो हाकता हाकता या बरं इकडं.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
हे बघा, हे यायलेले आहेत, तर त्यांना विचारूत आपली क्वालिटी आणि क्वांटिटी हागायची कशी. एकच नंबर म्हणले ना तर तुम्ही पण या, हागायला यावंच लागतंय. तुम्ही हागायला आलात का पाण्याची पण गरज नाही. हे बघा, दगडाची खाण आहे, खाण. इथं दगडाची खाण आहे, नुसते दगडात, एका दगडात तुमचं काम होऊ शकतं, एका दगडात. या तुम्ही. तर आपली हागायची क्वालिटी कशी?
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
यावंच लागतं का ना हागायला?
यावा.
हा, तर तर विचारलंय तुम्ही, आम्ही ह्यांना विचारलंय तर हे सांगितलंय तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. हागायला यावंच लागतंय. बघा, हे बघा, हे वातावरण हे सगळं आपलं हागायचंच आहे, यावंच लागतंय हागायला. हे बघा, इथं ढोरं पण चरतात. नाद करतात का? हे बघा शाळा, तुम्हाला खोटं वाटते ना? हे बघा, शाळेतून हागायला आलेले आहेत. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? अरे इकडं भाऊ, अरे कुठून आलात तुम्ही हागायला?
शाळा.
हा, तीन टाइम हाकतात, तीन टाइम. सकाळी पण हाकतात, दुपारी पण हाकतात, तीन टाइम हाकतात. नाद करतात का? रात्री पण हागायला इकडे जिथे रात्री प- नाद करू नका. हागायला आपल्याच आपल्याच रानात यावं लागतंय आणि हागून जावंच लागतंय. सगळा खत आहे, सगळा खत. हा, इ- कोणता खत आहे माहिती का तुम्हाला? युरिया खत आहे, युरिया, युरिया.
खोट बोलायचं नाही.